कृषिमंत्री असलेल्या दत्तात्रय भरणे यांच्या मतदारसंघातील कालठण नंबर 1 येथील शेतकऱ्यावर अन्याय होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बेकायदेशीर मांगूर माशाच्या शेततळ्याबाबत तक्रार केली म्हणून त्याचा राग मनात धरून कर्मयोगीचे संचालक हनुमंत जाधव हे शेतकऱ्याच्या भावकीतील अक्षय पाडोळे यांना हाताशी धरून जाणीवपूर्वक शेतात ऊस तोडणीसाठी आलेल्या ट्रॅक्टर मालकाला तसेच कामगारांना दमबाजी करून गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन कामगारांना पळवून लावण्याचे काम करीत असल्याचा आरोप शेतकरी कुटुंबाने केला आहे. या घटनेमुळे शेतकऱ्याच्या जवळपास 2.5 ते 3 एकर खोडा ऊस अद्यापही कारखान्याला जाऊ शकला नाही. अक्षय पाडोळे आणि हनुमंत जाधव यांची बेकायदेशीर असणाऱ्या आणि शासनाने प्रतिबंधित केलेल्या मांगूर माशाच्या तळ्याबाबत तक्रार केली म्हणून जाणीवपूर्वक शेतकरी कुटुंबाला त्रास देण्याचा प्रकार सुरू असल्याचं शेतकरी कुटुंबाचं म्हणणं आहे. या घटनेमुळे सदरील शेतकरी कुटुंब भयभीत झाले असून या कुटुंबाने पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रारी अर्ज केला असून यामध्ये या शेतकरी कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याचे सांगत या शेतकऱ्याच्या जीविताला जर काही बरे वाईट झाले तर याला अक्षय पाडोळे, सूरज पाडोळे जबाबदार राहतील असे तक्रारीत नमूद केले आहे. त्यामुळे या शेतकरी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी कृषिमंत्री दत्तात्रय भरणे प्रयत्न करणार का असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित केला जातोय. कर्मयोगी सहकारी साखर कारखाना या शेतकऱ्याला न्याय देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नाव रवींद्र सुनील पाडोळे. मी कालठण नंबर 1मध्ये राहतो. माझ्या वडिलाच्या नावाने 3.5 एकर खोडा ऊस आहे. कर्मयोगी ओंकारेश्वर कारखान्याला लागण खोडव्याची तारीख आहे. खोडव्या ऊसाची रितसरपणे तारीख दिलेली आहे. माझ्या ऊसाचे एक खेप गेलेले आहे, पण ते अक्षय पाडोळे हे रस्त्याला अडथळा, परत नंतर कामगारांना धमकवत आहे, ट्रॅक्टर ड्रायव्हरला धमकवत आहे की तुम्ही ऊस तोडल्यावर आम्ही अडवणार आहे आणि गुन्हा दाखल करण्याची धमकी देत आहे. आणि येता जाता रस्त्याने शिवीगाळ आणि तुम्ही इथनं गेला तर तुम्हाला जीवन सोडणार नाही अशी धमकी देत आहे.
या संदर्भात तुम्ही पोलीस प्रशासनाकडे काय तक्रारी केल्या?
पोलीस स्टेशनला आणि तहसीलदार साहेबांना मी विनंती अर्ज केला होता की संरक्षणासाठी आम्हाला पोलीस संरक्षण भेटावं म्हणून आम्ही अर्ज केलेला. तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उद्याच्याला या. अक्षय पाडोळेला फोन करून सांगितलं की तुम्ही या म्हणून. आल्यावर अक्षय पाडोळेला सांगितलं की रस्ता जर अडवला तू किंवा ह्यांचा ऊस अडवला तर तुझ्यावर गुन्हा दाखल करेल म्हणून सांगितलं होतं. आणि साहेबांनी आदेश दिले होते की पत्र घेऊन जावा तुम्ही तहसीलमधनं. परत नंतर असं काय झालं की राजकीय लोकांचे फोन तहसीलदार साहेबांना आले आणि परत नंतर आम्ही साहेबांना भेटलो. भेटल्यानंतर साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमचं बघून घ्या रानाचं, आणि तसं म्हणून अर्ज आम्हाला माघारी दिला.
काय नेमकं कारण काय, ऊस का तुमचा घेऊन गेला जात नाही, कारखाना का नेत नाही नेमकं?
कर्मयोगी कारखान्याचे संचालक हनुमंत जाधव यांची तक्रार आणि अक्षय राजेंद्र पाडोळे यांची तक्रारी मांगूर माश्या तक्रारी मागे मागे केल्या होत्या आणि त्याच्या जुन्या वादातून मनात राग धरून ह्यांनी माझ्या ऊसाचे नुकसान किंवा माझे आर्थिक नुकसान करण्यासाठी ह्या हेतूने माझा ऊस अडवलेला आहे.
काय मांगूर माशा संदर्भात नेमकी काय तक्रार केली होती?
अक्षय राजेंद्र पाडोळे हेच आमच्या शेतीलगत मांगूर माशाचे तळे आणि त्या तळ्याच्या पाण्यामुळे आमचे 2 एकर क्षेत्र पडीक होते आणि त्याच्यामध्ये अक्षय पाडोळे मुद्दामून त्या मांगूर माशाच्या तळ्यातली घाण पाणी सोडत होता. त्या संदर्भात आम्ही हनुमंत जाधवला किंवा अक्षय पाडोळे यांना सांगून पण ते कुठल्या गोष्टी ऐकत नव्हते. ते म्हणायचे तुला काय करायचं ते कर. त्याच्यावर मी साहेब तक्रार केली आणि तक्रार केल्यावर अक्षय पाडोळे वाहतूक करत असताना अक्षय पाडोळेने मी इंदापूरवरून येत असताना मला अडवलं आणि अडवल्या म्हणला मी मांगूर माशाची वाहतूक करतोय, तुला काय वाकडं करायचं ते कर. मग नंतर असं केल्यावर मला येताना त्याने चिडवलं. चिडवल्यावर मी साहेब तक्रार केली आणि तक्रार केल्यावर Indapur पोलीस स्टेशननी ट्रॅक्टर आणि ट्रॉली जप्त केली होती साहेब. त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. आमची हात जोडून विनंती आहे की आमचा उतार्याप्रमाणे रितसरपणे ऊसाची नोंद कारखान्याला असूनसुद्धा हनुमंत जाधव आणि अक्षय पाडोळे भावकीतील हे जाणून बुजून आम्हाला नाहक त्रास देत आहेत आणि यांच्यात हे म्हणजे दिलेल्या तक्रारी माघारी घे, नाही तर तुला जीवन सोडणार नाही, हस्ते पर हस्ते तुमचा काटा काढू असे धमकी देत आहेत.
या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली का तुम्ही काय?
या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली तरी पोलीस स्टेशन आमची कोणतीही दखल घेत नाही. साहेब, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आणि सर्वस्वी उद्याच्याला आमच्या जीवाला काय झालं सर्वस्वी जबाबदार हनुमंत जाधव, अक्षय पाडोळे, पोलीस स्टेशन आणि तहसील विभाग असेल.
ऊस नेमका का नेत गेला जात नाही? कारण तुम्ही कारखान्याकडे पण तक्रार दिली, तुम्ही आता संचालकांवरती आरोप करताय. कोण नेमकं ते संचालक आहेत, का त्यांचा एवढा तुमच्यावरती राग आहे आणि का तुमचा ऊस नेला जात नाही?
साहेब, कर्मयोगीचे संचालक हनुमंत जाधव आणि त्यांचे बंधू संदीप जाधव मांगूर माशाची शेती आणि 5 जिल्ह्यामध्ये यांचा मांगूर माशाचा मोठा व्यवसाय आहे आणि रॅकेट चालवणारे हनुमंत जाधव हे 5 जिल्ह्यामध्ये बाहेरच्या राज्यामधले मत्स्यबीज तसेच मत्स्यबीज पुरवत 5 जिल्ह्यामध्ये मत्स्यबीज पुरवतात.
आशा सुनील पाडोळे. माझ्या मुलांनी शेतीसाठी तक्रारी दिल्या होत्या मांगूर माशाच्या. त्याच्या संदर्भात आम्ही ही इंदापूरवरून येत असताना अक्षय पाडोळेने ह्याला गाडीला कट मारला. कट मारल्यावर ह्याने मला घरी येऊन सांगितलं, म्हणलं काकी मी रानात होती, शेतीत काम करत होती. ते म्हणलं काकी चल आपण, ह्याने मला असं असं केलं तर आपण पोलीस स्टेशनला कंप्लीट करू. मग आम्ही दोघंजण गेलो तर त्या मॅडमनी आमची तक्रारच घेतली नाही. तरी आम्ही त्यांना विनंती केली की मॅडम आम्हाला घरी जायचं आहे, आमची तक्रार घ्या. तरी तिने तसंच हे केलं. मग नंतरनं
काय नाव होतं मॅडम?
बिडवे मॅडम.
हे काय कर्मयोगीचे संचालक हनुमान जाधव आहेत आणि तेच करतात कारवाई. आणि आमचा कळाशीचा ऊस त्याची ह्यांना ह्या कारखान्याला नोंद नसून त्यांनी 3 ऊस त्यांनी आमच्या पोरीच्या लग्नाच्या वेळेस आम्ही इकडे गुंतलो, त्यामुळे त्यांनी ती ऊस तोडून नेला आणि ह्या कारखान्याने घेतला. आणि आमची रीतसर नोंद असताना सुद्धा कारखाना ऊस न्यायला नकार देतोय.